हैदराबाद गॅझेट स्वीकारण्याबाबतचा शासन निर्णय हा सरसकट कुणबी म्हणजे ओबीसी आरक्षणाचा नसून पुराव्यांसाठीचा आहे, त्याने ओबीसींवर कोणताही परिणाम होणार नाही असं वक्तव्य मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी केलं. त्यामुळे आता जरांगेंचं एक प्रकारे फडणवीसांवरचा राग का, तर ते यातूनही दिसून येतं की फडणवीस जरांगे जे काही म्हणतील त्याला अगदी साजेसं असं नाही, पण त्यावर कायदेशीररित्या आणि सरकारची बाजू तटस्थ कशी आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्यांची ती भूमिका प्रखरपणे मांडत असतात. आतापर्यंत ज्या ज्यावेळी जरांगेंनी आंदोलनं उपोषणं केली त्या त्यावेळी जरांगेंशी शिंदेंच्या बाजूनं संवाद करण्यात आलाय. मग त्याला त्यावेळी शिंदेंच्या बाजूनं कुठलाही विरोध झाला नाही वा जरांगेंच्या मुखातूनही शिंदेंविषयी कधीच अपशब्द निघालेले नाही आहेत. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जरांगेंचं आंदोलन जेव्हा नवी मुंबईतल्या वाशीत पोहोचलं होतं गेल्या वर्षी, तेव्हा सरकारकडून मंत्री नाही तर मुख्यमंत्री असूनही खुद्द Eknath Shinde यांनी जरांगेंच्या मंचावर जाऊन त्यांच्याशी चर्चा केली होती आणि त्यांचं उपोषण हे सोडवलं होतं आणि त्याचवेळी त्यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्याचा शब्दही दिला होता. आता या वर्षीच्या आंदोलनाबाबत सांगायचं झालं तर आताच्या आझाद मैदानातील आंदोलनादरम्यान खरं तर मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी शिंदेनाच विचारा की जरांगेंना शब्द देऊनही ते परत मुंबईत का आलेत अशी एक टीका केली होती आणि त्याला उत्तर म्हणून राज ठाकरे हलक्या कानाचा आहे, भाजप त्याचा वापर करून घेत आहे हे त्याला कळत नाही अशा शब्दात जरांगेंनी शिंदेंची बाजू सावरत राज ठाकरेंवरच आगपाखड केली होती. त्यामुळे तेव्हाही जरांगेंचं शिंदे प्रेम हे उफाळून आलेलं राज्यानं पाहिलंय. आणि आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या ज्यावेळी उपोषणस्थळी असेल, आंदोलनस्थळी असेल, चर्चेचा विषय आलाय त्यावेळी मुख्यमंत्रीपदी असतानाही शिंदेंनी थेट जरांगेंशी संवाद साधलाय, पण फडणवीसांनी मात्र ते टाळलंय आणि फडणवीसांनी आपली संवाद करणारी एक मंत्र्यांची फळी किंवा राधाकृष्ण विखे पाटील, शिवेंद्रराजे भोसले असतील आणि इतर मंत्रीगण यांच्या रूपानं त्यांनी एक संवादासाठी कमिटी पाठवली होती किंवा एक मंडळ शिष्टमंडळ पाठवलं होतं. तर प्रश्न असा होता की जरांगेंच्या आडून फडणवीसांचा डाव करण्याचा शिंदेंचा डाव आहे का? तर Eknath Shinde यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलंय, Eknath Shinde जे करतो ते खुलेआम करतो, खुलेआम महाराष्ट्रानं पाहिले जे केलं ते दोन हजार बावीसला पण पाहिलं, जे सर्वसामान्य लोकांच्या मनात होतं तेच आम्ही केलं, एका विचारधारेबरोबर आम्ही उघडपणे निर्णय घ्यायचा तो घेतला, कुणाला अडचणीत सहकाऱ्यांना अडचणीत आणण्याची आमची वृत्ती नाही. देवेंद्रजी, अजितदादा आणि मी आम्ही टीम म्हणून काम करतो, ही आमची दुसरी टर्म आहे, हे असले धंदे आमच्या रक्तात नाहीत.